नमस्कार, कलर्स मराठीवर आमची नवीन मालिका अंतरपाट येते, त्यात मी गौतमीची भूमिका साकारतीये.
नमस्कार, मी अशोक ढगे आणि आमच्या अंतरपाट या मालिकेत मी क्षितिज हे पात्र साकारतोय.
अ, मालिकेचे प्रोमो खूप गाजत आहेत आणि पहिल्याच वेळेला म्हणजे स्टार्टिंगलाच लग्न वगैरे दाखवलं आहे, काय सांगाल त्याबद्दल? आणि काही वेगळेपणा असणार आहे, कारण अ, पहिला प्रोमो तर खूप व्हायरल झाला आणि सेकंड प्रोमोमध्ये अ, लग्नाच्या वेळेला वेगळंच काहीतरी दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
अ, गौतमी खूप एक्सायटेड आहे लग्नासाठी. लहानपणी लहानपणापासूनच तिने लग्नाचं स्वप्न बघितलं होतं आणि आता तिचं ते स्वप्न पूर्ण होणार आहे. तिला तिच्या स्वप्नातला राजकुमार तिच्या आयुष्यात आता येणार आहे खऱ्या अर्थाने, त्यामुळे ती खूप एक्सायटेड आहे. पण जेव्हा क्षितिज आणि गौतमीमधला अंतरपाट खाली येतो तेव्हा तिचं आयुष्य एक वेगळंच वळण घेतं आणि मग नक्की पुढे काय घडतं हे तुम्हाला आमच्या मालिकेत बघायला मिळेल. सो मी काही सांगण्यापेक्षा मला वाटतं तुम्ही आमची मालिका बघा.
येस.
अशोक.
आणि क्षितिज हे पात्र खूप छान आहे, त्याची बरीच मोठी स्वप्न आहेत आणि तो सी एची एक्झाम क्रॅक करणार आणि सगळी स्वप्न साकार करणार. पण अचानक त्याच्या आयुष्यात काहीतरी वादळ येतात, त्याची स्वप्न कुठेतरी अर्धवट राहतात आणि तो कुठेतरी एका ठिकाणी गुंतलेला आहे. त्याला माहिती आहे की मी दुसऱ्या कोणाचा होऊ नाही शकत, म्हणून त्याचा हा सगळा प्रयत्न आहे की माझ्यामुळे हिच्या आयुष्याचं काही वाईट नको व्हायला, म्हणून तो सगळा त्याचा प्रयत्न आहे हे लग्न मोडण्यासाठी. आता हे लग्न होणार नाही होणार हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला पाहावंच लागेल अंतरपाट.
बरं अशोक, ॲज अ लीड म्हणून तुझी ही पहिली माली मालिका आहे, कसं वाटतंय, काय सांगशील? आणि अ, रश्मीने बऱ्याच मालिका केल्या, तर ती तुझी सिनियर आहे, काही टिप्स मिळतात का तिच्याकडून?
अ, हो, बऱ्याचशा गोष्टी ती मला सांगते की म्हणजे ठरवून घेतो आम्ही की नाही हे ना आपण असं करूया, हे छान वाटेल, आणि मग ते तितकं छान होतं. सो कुठेतरी रश्मीचा एक एक्सपिरियन्स आहे खूप जुना जो कामी येतो.
<laughs> नाही रे, असं काही नाही.
हा अभिनय आहे, पण येतो.
किती वाईट आहेस.
बघितलं बघितलं येतो. आणि खूप लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत मला की अरे हा तू आहेस का, म्हणजे नाव वगैरे वाचल्यानंतर हा तूच आहेस का, तर हो तो मीच आहे. आणि छान रिस्पॉन्स आहे. इनफॅक्ट मला माझ्या भाच्याचा फोन आला चार वर्षाच्या की मामा तू लग्न करतोयस आणि मला सांगितलं नाही, मला बोलवलं नाही, मी बोलणार नाही तुझ्याशी, पण ठीक आहे मामी छान आहे तर तिला त्रास देऊ नकोस.
अ, छान वाटतंय त्याच्याबरोबर काम करताना मजा येते. आम्ही पहिल्यांदाच भेटलो या सेटवर, आधी आमची तसं काही फ्रेंडशिप नव्हती, पण आता हळूहळू ते एक छान बॉन्डिंग तयार व्हायला लागलंय आणि तेच आमच्या सीन्समध्ये पण अ, तुम्हाला दिसेलच. मजा येते एकंदरीत आम्हाला काम करताना.
आमच्या दोघांचा खूप मोठा खूप मोठा ग्रुप झालाय.
ओके रश्मी, आम्ही तुम्हाला जे- तुला जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा लग्नाचं सिक्वल काही ना काहीतरी चालू असतं. मागच्या वेळी सुद्धा मी तुला सांगितलं होतं, यावेळी सुद्धा मालिका अ, लग्नापासूनच सुरू होते.
हो.
अ, काय सांगशील, म्हणजे हे मालिकेतलं कितवं लग्न आहे आणि किती एन्जॉय करतेस हा लग्न?
माझं मला वाटतं सहावं सातवं लग्न असेल हे. <laughs> आणि मला प्रत्येक मालिकेत लग्न करताना मजाच येते, कारण छान मस्त साड्या नेसायला मिळतात, छान तयार व्हायला मिळतं. सो मला मज्जा येते. आणि माझ्या लग्नाच्या वेळी अ, काही गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील, फोटोज काढणं किंवा काय, तर ते मी इथे माझी हौस पूर्ण करून घेते. मी त्याचे फोटोज वेगवेगळ्या पोजमध्ये वगैरे काढते, सो मजा येते मला.
आणि ती तिच्या पहिल्या लग्नाला आणि आता सहाव्या सातव्या लग्नाला सुद्धा सेम तशीच दिसते, काही फरक नाही तिच्यात.
कॉम्प्लिमेंट दिलेली आहे तुला.
Thank you. <laughs>
बरं अशोक, या बाबतीत ही ती सिनियर आहे, कारण तिने चार पाच म्हणजे पाच सहा लग्न ती बोलते. या बाबतीतही तुला अजून काही टिप्स देणार आहे का ती?
नाही नाही नाही,
नाही म्हणते पण हा नको,
लग्नाच्या बाबतीत नको टिप्स. ते मला वाटतं प्रत्येकाने आपलं आपलंच एक्सप्लोअर करावं.
नाही नंतर मी तिला म्हणेन तू सांगितलंस ना म्हणून असं केलं मी, आता तूच काय ते बघ, जा तिला सांग आणि समजव तिला नीट.
बरं अशोक, लव्ह ट्रायंगल दिसतोय याच्यामध्ये मालिकेमध्ये, काय सांगशील त्याबद्दलही? आणि गौतमीसोबत तुझं लग्न कंटिन्यू टिकणार आहे की वेगळं काही असं पाहायला मिळणार आहे?
अ, ते आता सस्पेन्स आहे तो, आणि जे माझं प्रेम कुठेतरी हरवलेलं ते पुन्हा माझ्या आयुष्यात येणार नाही येणार, तर हा सस्पेन्स आहे. आणि बरेचसे असे यात टर्निंग पॉईंट आहेत की कुठेतरी मला रिअलाईज होतं की नाही मी हे वाईट करतोय, किंवा अ, मन ऐकते पण मेंदू ऐकत नाही की नाही मला नाही गुंतायचं इथे, मी कुठेतरी मी कोणातरी दुसरीच आहे. सो हा सगळा ट्रायंगल आहे आणि नंतर बघू, बरेचसे सस्पेन्स आहेत जे तुम्हाला पाहिल्यावर कळेलच.
बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं झालंय?
छान आहे आमचं बॉन्डिंग, मज्जा येते आम्हाला. म्हणजे एकमेकांसोबत सीन्स करायला, एरवी पण गप्पा मारणं, मजा मस्करी करणं सतत सुरू असतं आमचं.
मज्जा येते म्हणजे. किंवा ट्रॅव्हलिंग जरी आमचे इव्हेंट जरी असले प्रमोशनचे तरी आम्ही तिघंही एकत्रच येतो जातो, एकत्र असतो आम्ही.
अशोक शांत शांत वाटतोय की म्हणजे प्रोमोमध्ये पण तसंच आहे आणि आताही तसं वाटतंय. सो ॲक्च्युअलमध्ये तो आहे तसं शांत राहतो?
नाही नाही, तो शांत नाहीये. हा म्हणजे अं, तो असं थोड्या वेळाने बोलतो, पण त्याचे विनोद विनोद मारायला लागला की म्हणजे जवळपास आपण तिथून उठून जावं असे त्याचे विनोद असतात.
पण जे ती करू शकत नाही म्हणून ती इथेच मला, मी विनोद मारल्यावर ती मला मारते आणि शांत बसते.
काय
पण नाही, तो खूप छान आहे, मज्जा येते आम्हाला एकमेकांसोबत काम करताना.
काय नक्की अशोक, कुठून सुचतात कुठून विनोद?
सांग.
हा असं म्हणजे सिनियर माझी हीच आहे ना.
ओ my God.
<laughs> बघितलं?
तरी प्रँक वगैरे चालू असतात एकमेकांचे?
हो, प्रँक वगैरे रश्मी नाही करत फार, आणि कारण तिला ते जमतही नाही. ती जरी थोडंसं काही जरी खोटं बोलली ना तर ती दुसरीकडे बघते आणि हसायला लागते, त्याच्यामुळे ते कळतं आपल्याला पटकन की नाही ही खोटं बोलते, ही गंडवते. पण प्रतीक्षा त्यात माहीर आहे, ती सगळ्यांचा बाप म्हणू शकतो आपण प्रतीक्षाला.
हो, जी आमची जान्हवी आहे ती.
हो, जान्हवी ती छान प्रँक करते.
नक्कीच प्रोमो खूप गाजत आहे, मालिकाही खूप गाजेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता तुमचा लग्नाचं इन्व्हिटेशन.
Thank you, thank you so much. आज तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, thank you so much.
दहा जून पासून आम्ही तुम्हाला भेटायला येतोय संध्याकाळी साडेसात वाजता कलर्स मराठीवर. नक्की बघा अंतरपाट.
Antarpat.